नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे दोन मित्रांचा तो भयंकर प्रवास. कथेचे मूळ नाव आहे चकव्याचे भूत, एक भीतीदायक अनुभव. कथेचे लेखक आहेत कुमार. लेखकाच्या म्हणण्यानुसार ही त्याच्या आयुष्यातील सत्य घटना आहे. लेखकाला स्वतःला हा अनुभव आला आहे आणि त्याने तो आपल्याबरोबर शेअर केला आहे. कथेला आता सुरुवात करू. लेखक स्वतः हा अनुभव सांगत आहे असे गृहीत धरावे. मी म्हणजे लेखक असे संबोधले आहे. नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेरा साली घडलेली माझ्या आयुष्यातील ही सत्य घटना आहे. माझे नाव कुमार. सतीश आणि मी नुकतेच कामाला लागलो होतो. अविनाश म्हणून आमचा एक मित्र आहे, तो फलटणचा राहणारा. त्याचे फलटणला लग्न होते म्हणून मी आणि सतीश दोघे सुट्टी घेऊन ट्रेनने फलटणला रवाना झालो. सातारा रेल्वे स्टेशनला उतरून आम्ही आधी माझ्या मामाकडे गेलो आणि तिकडून मग दुसऱ्या दिवशी आम्ही फलटणसाठी रवाना झालो. अविनाशकडे आम्ही एक रात्र राहिलो आणि त्याचे लग्न आटपून साधारण संध्याकाळी सातच्या आसपास आम्ही परत यायला निघालो. आम्ही ठरवलं होतं की माझ्या गावी म्हणजेच खातगुणला जायचं, तिथे एक रात्र मुक्काम करायचा आणि मग दुसऱ्या दिवशी परतीच्या प्रवासाला लागायचं. तसं केल्यानं माझ्या गावी असलेल्या माझ्या आजीची सुद्धा भेट होणार होती आणि सतीशला सुद्धा गाव पाहता येणार होतं. लग्न आटपून ठरल्याप्रमाणे आम्ही फलटण फाट्यावर पोचलो. अविनाश आमच्या बरोबर आम्हाला सोडायला फाट्यावर आला होता. पण फाट्यापासून बस स्थानकापर्यंत जाण्यासाठी आम्हाला एक सुद्धा गाडी मिळत नव्हती. बराच वेळ आम्ही वाट पाहिली, पण काही केल्या आम्हाला गाडी मिळत नव्हती. शेवटी अविनाशने त्याच्या वडिलांना मला आणि सतीशला बस स्टँडपर्यंत सोडायला सांगितलं. तसे अविनाशच्या वडिलांनी आम्हा दोघांना बस स्टँडला सोडलं.
तसे आम्ही त्यांना लगेच परत जाण्याची विनंती केली, कारण घरी लग्न आणि ते दोघे आमच्या सोबत होते हे आमच्या मनाला न पटणारं होतं. तसे ते परत घरी निघून गेले. मी आणि सतीश स्टँडवर गाडीची वाट पाहत बसलो होतो. रात्रीचे नऊ वाजायला आले होते, तरी गाडी येण्याची कोणतीच चिन्ह दिसत नव्हती. आम्ही स्थानकात गाडीविषयी चौकशी केली तेव्हा आम्हाला समजलं की जी गाडी फलटण बस स्थानकाकडे येत होती तिच्यामध्ये बिघाड झाला आहे आणि तीच गाडी फलटणवरून परत आमच्या गावाला जाणार होती. त्यामुळे जी गाडी नऊ वाजता फलटण बस स्थानकातून निघणार होती तिला निघायला आता दहा साडेदहा तरी वाजणार होते. आमच्याकडे वाट पाहण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. शेवटी एकदाची रात्री साडेदहाच्या सुमारास ती गाडी आली. फलटण दहिवड अशी ती गाडी होती. आम्ही दोघे लगबगीने गाडीत चढलो आणि गाडी सुरू झाली. गाडीला उशीर झाला असल्यानं गाडीत बरीच गर्दी होती. मी बस कंडक्टरला दोन पुसेगावची तिकिटे देण्यासाठी सांगितली. तसे सतीशने चमकून माझ्याकडे पाहिलं. अरे, आपल्याला तर काहीतरी खागण का कुठेतरी जायचंय ना? सतीशने आश्चर्यानं मला विचारलं. <laughs> खागण नाही रे, खादगुण असं नाव आहे गावाचं. अरे, ही गाडी बाहेरून जाते. पुसेगाव पासून खादगुण तीन किलोमीटर आहे. मी हसून उत्तर दिलं. त्या खचाखच भरलेल्या गाडीत आम्हाला कशीतरी नशिबानं बसायला जागा मिळाली होती. खूप वेळ बस स्थानकात वाट पाहत बसल्यानं आणि तसाही उशीर झाल्यानं आम्हा दोघांना खूप थकवा सुद्धा आला होता. त्यामुळे आम्हा दोघांना झोप लागली. काही वेळ गेला. अचानक कंडक्टरच्या ओरडण्यानं आम्हाला जाग आली. चला पुसेगाव, ती दोन पोरं झोपली आहेत, उठवा त्यांना. तसे कोणीतरी आम्हाला हलवून जागे केले. आम्ही दोघे लगबगीनं उठलो. गाडीतील गर्दी कमी झालेली दिसत होती. आम्ही दोघांनी खाली उतरून शरीर ताणून एक जोरात आळस दिला आणि घड्याळात पाहिलं तर रात्रीचे बारा वाजले होते. जी थोडीफार माणसे आमच्या सोबत उतरली होती ती तिकडे जवळपास राहणारी होती, त्यामुळे ती त्यांच्या मार्गाने निघून गेली होती. आजूबाजूला शुकशुकाट होता. साधारण पुढे तीन किलोमीटरचा रस्ता पार करून आम्हाला जायचं होतं. दुतर्फा झाडी पसरलेली होती आणि आम्ही दोघेच त्या सुनसान रस्त्यावर थांबलो होतो.
कुमार, अरे आता काय, कसं जायचं? सतीशनं आजूबाजूला पाहत घाबरतच मला विचारलं. खरं सांगायचं तर जरी मी त्या भागाशी थोडाफार परिचित असलो तरीही त्या भयाण वातावरणामुळे मला सुद्धा भीती वाटत होती. पण तसं न दाखवता मी त्याला हसत म्हणालो, अरे कसं म्हणजे काय, अकरा नंबरची बस आहे ना, त्यानं जाऊ आपण. मी काय म्हणालो ते सतीशला समजलंच नाही. अरे इकडे एक माणूस दिसत नाहीये, ना बस ना रिक्षा दिसतीये, आणि तू अकरा नंबरची बस कुठून आणणार? सतीशने आश्चर्यानं मला विचारलं. <laughs> आणायची गरज नाही मित्रा, ती जन्मजात असते आपल्याकडे. ह्या आहेत ना दोन ढांगा, त्याचा टांगा करून जाऊ, मी हसत उत्तर दिलं आणि आम्ही दोघे निघालो. दुतर्फा झाडी होती आणि मध्ये तो रस्ता होता. छान चांदणं पडलं होतं, गार वारा लागत होता. मध्येच कुठेतरी पानांची सळसळ ऐकू येत होती, पण त्या आवाजाकडे आम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करत होतो. कारण म्हणतात ना, भीत्यापोटी ब्रह्मराक्षस, तसंच काहीसं आमच्या बाबतीत झालं होतं. आम्हाला दोघांना सुद्धा खूप भीती वाटत होती, पण आमच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. अरे हे तीन किलोमीटरचं अंतर गप्पा मारता मारता असं पार होईल, भीती कमी व्हावी म्हणून मी म्हणालो. तसे आम्हा दोघांच्या शाळेपासून ते कॉलेजपर्यंतच्या सर्व विषयांवर गप्पा चालू झाल्या. शाळेत आवडलेल्या मुलीपासून ते कॉलेजमध्ये पसंत पडलेल्या मुलीपर्यंत, ते शाळेचे शिक्षक आणि तेच शाळेतले सुंदर दिवस ज्याची सर कॉलेजमधल्या दिवसांना नव्हती, असे सर्व विषय रंगात आले होते. तसे अचानक एक गोष्ट सतीशला जाणवली की मघाशी आम्ही गप्पा मारता मारता ज्या दुकानाच्या शटरवर दगड मारला होता तेच दुकान त्याला पुन्हा दिसलं होतं. तू नक्की बरोबर घेऊन जातोयस ना? सतीशने थोडे घाबरून मला विचारलं. <laughs> हो का? रस्ता चुकवून मला काय मिळणार आहे? अशी मजा नाही करणार तुझी, आणि आत्ता अशा वेळेस तर नक्कीच नाही, मी हसत म्हणालो. अरे शहाण्या, त्यासाठी नाही बोललो मी. आत्ता जे दुकान गेलं तेच दुकान मघाशी पण आपल्याला लागलं होतं, सतीश म्हणाला. तसे मी जोरात हसू लागलो. <laughs> तुला ना वेड लागलंय, तुझा गैरसमज झालाय. अरे हे वेगळं दुकान आहे, ते दुकान वेगळं होतं, मी म्हणालो. तसे सतीश आता जरा चिडला. ठीक आहे, पण मला तसं वाटत नाही, सतीश म्हणाला आणि आम्ही पुन्हा चालू लागलो.
काही वेळ गेला आणि बाजूचं दृश्य बघून आम्हाला धक्काच बसला. तेच दुकान आम्हाला पुन्हा लागलं होतं. तोच दुकानाचा बोर्ड आम्हाला पुन्हा दिसत होता. तीच जागा आम्हाला दिसत होती. हे सर्व काय आहे हे कळायला आम्हाला वेळ लागला, पण जेव्हा समजलं तेव्हा मात्र आमच्या पायाखालची जमीनच सरकली. सतीश, अरे आत्तापर्यंत मी ऐकून होतो, पण आता समजलं. आपल्याला चकवा लागलाय. म्हणजे फिरून पुन्हा त्याच दिशेने त्याच जागी येतो माणूस, मी म्हणालो. मी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे दोन वाजले होते. म्हणजे आम्ही जिथे एका तासात पोचणं अपेक्षित होतं तिकडे आम्हाला लागलेल्या त्या चकव्यामुळे आम्ही अडकून पडलो होतो आणि दोन तास तिथेच फिरत होतो. आम्हाला आता कळून चुकलं होतं की आता आम्ही जरी चालणं सुरू ठेवलं तरी सुद्धा काहीच फरक पडणार नाही, कारण आम्ही पुन्हा ह्याच जागी येऊन पोचलो असतो. अचानक आमच्या मागून एक आवाज आला. काय रे पोरांनो, काय झालं? एवढ्या रात्री कुणीकडे निघाला आहात? खरे तर असे मागून आवाज आला तर मागे वळून पाहायचं नाही असं माझ्या आजीनं मला सांगितलं होतं. पण माणूस जेव्हा घाबरलेला असतो तेव्हा त्याला जे काही सांगितलेलं असतं ते काहीच आठवत नसतं आणि तो त्याच्या बरोबर उलट करतो. आणि आम्ही दोघांनी सुद्धा तेच केलं. आम्ही मागे वळून पाहिलं. आमच्या मागे एक सत्तर वर्षांचा इसम उभा होता. डोक्यावर गांधी टोपी, खुरटी सफेद दाढी आणि मिशी, सफेद सदरा आणि खाली धोतर. पाठीमागे हात बांधून उभा राहून तो आमच्याकडे पाहत हसत होता. खरं तर हा माणूस एवढ्या रात्री इकडे काय करतो आहे हा प्रश्न माझ्या डोक्यात आला. मी काही बोलणार इतक्यात सतीश त्या माणसाच्या जवळ गेला. आजोबा, आम्ही रस्ता विसरलो आहोत. म्हणजे आम्ही फिरून पुन्हा याच ठिकाणी येत आहोत. नक्की काय झालंय काहीच समजत नाहीये, काळजीयुक्त स्वरात सतीश म्हणाला. हम्म, तुम्ही पहिले नाही आहात ज्यांना इकडे चकवा लागलाय. इथे खूप साऱ्या लोकांना रात्री चकवा लागलेला आहे, पण मी तुमची मदत करू शकतो. सांगा, कुणीकडे जायचंय तुम्हाला? त्या म्हाताऱ्यानं विचारलं. खरं तर त्याचे असे अनपेक्षितपणे येणं मला खटकलं होतं, कारण आजूबाजूला झाडी आणि मोकळं रान होतं. वस्ती अशी कुठेच नव्हती. तर मग हा अचानक असा आला कुठून असा विचार करत असतानाच सतीशने माझा खांदा धरून मला हलवलं. अरे भाई, ते आजोबा मदत करतायत आपल्याला. कुठं जायचंय विचारतायत. गावाचं नाव काय आहे ते सांग, मी पुन्हा विसरलोय, सतीश म्हणाला. सतीश या भागात पहिल्यांदाच आला होता, त्यामुळे त्याला ह्या भागाची काहीच माहिती नव्हती.
आम्हाला खातगुणला जायचं आहे, पण रस्ता मला माहीत आहे, आम्ही आमचे जाऊ, मी त्या म्हाताऱ्याला म्हणालो. का कोण जाणे, पण तो म्हातारा माणूस मला काही बरोबर वाटत नव्हता. माझ्या मनातून एक नकारात्मक ऊर्जा येत होती. अरे पोरा, एवढ्या रात्री तुम्ही दोघेच कुठे जाता? त्यात तुम्हाला चकवा लागलाय, इकडेच फिरत बसाल रात्रभर. मी दाखवतो तुम्हाला रस्ता, असे बोलून तो म्हातारा माणूस पुढे चालू लागला आणि त्याच्या मागे सतीश निघाला. माझाही नाईलाज झाला आणि मी सुद्धा निघालो. साधारण अर्धा तास चालत असताना मला जाणवलं की हा रस्ता माझ्या गावाकडे जातच नाही, कारण ह्या रस्त्यावरून मी आधी सुद्धा गावच्या मित्रांसोबत गेलो होतो. आम्ही आंबे, करवंद, जांभळं ह्यांच्या शोधात फिरत असताना ह्या रस्त्यावर काही वेळा आलो होतो. मला संशय आला की हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, कारण हा रस्ता माझ्या गावाकडे जातच नाही, तर हा रस्ता एका टेकडीकडे जातो जिकडे काही लोकांनी आत्महत्या केल्या होत्या. ही माहिती मला माझ्या गावचा मित्र किरणने सांगितली होती. मला आठवलं की जेव्हा मी त्याला विचारलं होतं की आपण ह्याच्या पुढे कधीच का जात नाही, तेव्हा त्याने मला लोकांनी आत्महत्या केल्याची घटना सांगितली होती आणि हा इसम आम्हाला त्याच रस्त्याने पुढे घेऊन जात होता. चंद्राचा प्रकाश पसरला होता, त्यामध्ये तो मोकळा माळ दिसून येत होता. तो म्हातारा पुढे चालत होता. मी सतीशचा हात पकडला आणि त्याला थांबवलं आणि हळूच कानात म्हणालो, सतीश, अरे हा माणूस काही मला बरोबर वाटत नाहीये, कारण हा ज्या रस्त्याने आपल्याला घेऊन जातोय ना, तो रस्ता टेकडीकडे जातो जिकडे काही लोकांनी आत्महत्या केल्या होत्या. कदाचित हा भूत पिशाच्यचा प्रकार नसेल कशावरून? अरे पण तुला कसं माहीत हा आपल्याला कुठे नेतोय? सतीशने विचारलं. त्यावर मला खरं तर चीड आली होती. अरे मूर्खा, ह्या भागात मी आधी येऊन गेलोय. ह्याच भागात थोडे पुढे माझं गाव आहे. मला ह्या भागाविषयी माहीत नसणार का? मी चिडून म्हणालो. मग आता काय करायचं? हा म्हातारा खरेच भूत पिशाच्याचा प्रकार असेल तर? आधीच चकवा आणि आता हे, सतीशने घाबरून मला विचारलं. खरं तर माझे डोकं सुद्धा काम करत नव्हतं. तसे मला अचानक आठवलं की माझ्या पाकिटात सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांचा अंगारा होता. श्री सेवागिरी महाराज हे एक दैवी योगी होते. त्यांचे समाधी मंदिर पुसेगावमध्ये आहे आणि त्यांना महादेवाचा अवतार समजले जाते. मी पाकिटातून तो अंगारा बाहेर काढला आणि आधी सतीश आणि नंतर माझ्या डोक्याला लावला.
कसे कोण जाणे, पण हा प्रकार त्या म्हाताऱ्याला समजला. अचानक तो मागे वळला आणि आमच्याकडे पाहून हसू लागला. त्याचा चेहरा हळूहळू विचित्र होऊ लागला. त्वचा सडलेली दिसत होती आणि आधीपेक्षा एका वेगळ्या आवाजात तो बोलला,
पोरांनो, देवाचं नाव घेऊन खूप मोठी चूक केली तुम्ही. आता तुमची खैर नाही. मी तुम्हाला नाही सोडणार.
असे बोलून तो आमच्या दिशेने पळत येऊ लागला. तसे कसे कोण जाणे, कदाचित घाबरून ती कृती माझ्या हातून घडली असावी. तो थोडा जवळ येताच मी हातात राहिलेला अंगारा त्याच्या अंगावर टाकला आणि अंगारा अंगावर पडताच तो मोठमोठ्यानं ओरडू लागला.
सोडणार नाही, सोडणार नाही.
असा आवाज आमच्या मागून येत राहिला, पण आम्ही मागे न पाहता सरळ धूम ठोकली. संधीचा फायदा घेऊन आम्ही पळालो आणि कसे कोण जाणे आम्ही थेट सेवागिरी मंदिरात पोचलो. सतीश, आपण चकव्यातून सुटलो, मी सतीशला म्हणालो. पण सतीश खूपच घाबरला होता. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. आम्ही देवाला हात जोडून नमन केलं आणि आम्ही तिकडेच मंदिरात पायरीवरच बसून राहिलो. खूप दमछाक झाल्याने आमचा डोळा लागला. सकाळी जेव्हा काकड आरतीसाठी गुरुजी मंदिरात आले तेव्हा आम्ही त्यांच्या कानावर घडलेला सर्व प्रकार घातला आणि तेव्हा त्यांनी जे काही सांगितलं ते अजून सुद्धा माझ्या कानात घुमतं. होय पोरांनो, तुम्हाला जे वाटलं होतं ते बरोबर होतं. तो भयंकर असा भूत पिशाचाचाच प्रकार होता. त्याने आधी तुम्हाला चकव्यात अडकवलं आणि रस्ता दाखवतो असं सांगून तो तुम्हाला त्या माळ्यावरून टेकडीवर नेत होता. पण पोरा, तू ती जागा आधी पाहिली होतीस म्हणून आणि तुमच्या सोबत तो पवित्र अंगारा होता म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर तुम्ही इथे जिवंत आलाच नसता. भीतीने घाबरून सतीश आणि मला थंडी वाजून ताप भरला. कसेतरी सकाळी सहाची गाडी पकडून आम्ही आमच्या घरी खातगुणला पोचलो. घरचे सगळे काळजीत होते, पण आम्ही ह्यातील घरी काहीच सांगितलं नाही. पण आमचा दोघांचा ताप जाण्यासाठी दोन दिवस लागले. ह्या गोष्टीला आता अकरा वर्ष झाली आहेत, पण अजून सुद्धा तो विषय जरी निघाला तरी भीतीने आमची गाळण उडते. त्या दिवशी जर मला तो रस्ता समजला नसता तर आज हा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करू शकलो नसतो. आम्हाला त्या भयंकर प्रवासातून सही सलामत सोडवल्याबद्दल देवाचे मनापासून आभार. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.